कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
शांती, प्रेम, सद्भावना आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी प्रार्थना म्हणजेच दुवा करून रत्नागिरी येथे आयोजित दोन दिवसीय तबलिगी इस्तिमाची शांततेत सांगता झाली आहे. रत्नागिरी शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या उद्यमनगर येथील चंपक मैदानावर रत्नागिरी जिल्हास्तरीय दोन दिवसीय तबलिगी इस्तिमाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन दिवसीय तबलिगी इस्तिमामध्ये मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, लांजा, रत्नागिरी, राजापूर, देवरुख, गुहागर येथील सुमारे वीस ते पंचवीस हजार मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. या दोन दिवसीय तबलिगी इस्तेमामध्ये पाच वेळेचा नमाज, विशेष बयान म्हणजेच प्रवचन, दुवा इत्यादी प्रकारचे कार्यक्रम सुरू होते. दोन दिवसीय तबलिगी इस्तेमामध्ये मुंबई, दिल्ली, बेळगाव, पुणे येथील प्रमुख मौलवींनी भाषण म्हणजेच प्रवचन देत मुस्लिमांना मार्गदर्शन केले. दोन दिवसीय तबलिगी इस्तेमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी सर्व कामे मुस्लिम बांधव कोणत्याही प्रकारचा मोबदला अथवा मानधन न घेता निस्वार्थपणे मोफत करीत असतात, जेणेकरून अल्लाह त्याचे अजर मृत्यूनंतर नक्कीच देईल. उद्यमनगर येथील चंपक मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय तबलिगी इस्तिमामध्ये दोन वेळेचे जेवण, नाश्ता, चहा, सरबत, पाणी इत्यादी प्रकारची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. तसेच पार्किंगचीही सुंदर आणि उत्तम व्यवस्था करण्यात आली होती, जेणेकरून आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये याची पूर्णपणे खबरदारी घेण्यात आली होती. दोन दिवसीय तबलिगी इस्तिमामध्ये शांती, सद्भावना आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी दुवा करून सांगता झाली. अतिशय शिस्तबद्धरित्या आणि शांततेत पार पडलेल्या या तबलिगी इस्तिमाचे अनेक हिंदू बांधवांनी कौतुक करीत शुभेच्छाही दिल्या.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.